हॅलो फ्रेंड, कसे आहात? आज आपण बटाट्याची भजी करू. बटाट्याची भजी म्हणजे आपण एरवी चकत्या करून बटाट्याची भजी करतोच, पण आपण आज जरा थोडीशी वेगळ्या पद्धतीने करू. त्यासाठी मी घेतले बघा हे बेसन पीठ चाळून त्यात हळद टाकली. हा बटाटा किस साधारण दोन बटाटे किसून घेतले. त्यासाठी मीठ, थोडासा सोडा, थोडासा लसूण चिर चेचून टाकलाय, जिरं आणि ओवा, आणि त्यात टाकू आपण थोडंसं लाल तिखट. चवीनुसार आपल्याला जितकं तिखट लागतं तसं कमी जास्त आपण आपल्या अंदाजे टाकू शकतो मीठ. ठीक आहे. हे सारण आपण मिक्स करून एक पाच मिनटं तसंच ठेवू.